नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि महाराष्ट्र नेक्स्ट या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांच्या शाश्वत विकासासाठी दरवर्षी पाच हजार कोटींची गुंतवणूक शेती क्षेत्रामध्ये करण्यात येते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अमरावतीतील मोर्शीमध्ये पहिल्या मत्स्य विज्ञान केंद्राचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
यावर्षी आम्ही निर्णय केला की यावर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये शेतीमध्ये गुंतवणूक करायची. या पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपये ही शेतीतली गुंतवणूक वाढवण्याचा निर्णय आपण घेतला आणि या वर्षीच्या बजेटमध्ये पाच हजार कोटी रुपये आपण शेतीच्या गुंतवणुकीकरता त्या ठिकाणी दिले आहेत.
मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच हे कोल्हापूरमध्ये सुरू करण्याची अधिकृत घोषणा झाल्यानंतर त्याची तयारी सुरू झाली. तब्बल पाच दशकांच्या मागणीनंतर कोल्हापूरकरांचं स्वप्न साकार झालंय. अठरा ऑगस्टपासून कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच सुरू होणार आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना या बेंचचा उपयोग होणार आहे. शेत आणि पाणंद रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी राज्य सरकारनं मोठं पाऊल उचललं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिगट समिती गठीत करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील शेत आणि पाणंद रस्त्यांचा दीर्घकालीन नियोजनबद्ध विकास सुनिश्चित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना राज्य सरकारकडनं रक्षाबंधनाची भेट मिळणार. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याच्या सन्माननिधी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सन्माननिधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल अशी माहितीही तटकरेंनी दिली आहे. विकसित महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी सरकार ग्रोथ हब उपक्रम राबवत आहे. पुणे महानगर ग्रोथ हबचं उद्घाटन नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये झालं.
नीती आयोगाचे आभार मानतो की नीती आयोगाने पुढाकार घेऊन या ठिकाणी पहिल्यांदा मुंबई एम एम आर रिजनचा ग्रोथ हब आणि आता पुण्याच्या ग्रोथ हबचा कॉन्सेप्ट आपण तयार केलाय. लवकरच नागपूरचा देखील आपण करणार आहोत आणि त्यातनं <clears throat> Maharashtra कदाचित हे पहिलं राज्य असेल की ज्या राज्यामध्ये आपण इतक्या मोठ्या प्रमाणात हे ग्रोथ हब्स तयार करतो आहोत आणि यातनं पुढच्या काळामध्ये एक अतिशय विकसित महाराष्ट्र अशा प्रकारच्या ज्या कॉन्सेप्टकडे आपण चाललो आहोत त्याच्याकरता हे ग्रोथ हब आपले ड्रायव्हर सिद्ध होतील.
पुण्यामध्ये भारताचं स्किल सर्व्हिसेस पुरवणारं स्किलिंग एक्सपोर्ट शहर ठरेल. यामुळे देखील यासाठी देखील हा ग्रोथ हबचा उपयोग होईल. आणि बाकी तर कृषी पर्यटन आहे, आध्यात्मिक सर्किट आहे, ॲडव्हेंचर झोन्स विकसित होतील, कौशल्य विकास आहे, स्टार्टअप आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आहे. आणि म्हणून हे सगळं जे काय ग्रोथ हबसाठी जे जे काय आवश्यक आहे ते सर्व या पुण्यामध्ये आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा इथं एकशे वीस कोटी रुपयांच्या प्रगत कौशल्य शिक्षण केंद्राचं भूमिपूजन करण्यात आलं. टाटा एम I D C आणि रोहा नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने हे कौशल्य केंद्र उभारण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या केंद्राचं भूमिपूजन झालं.
रोहामध्ये रायगड जिल्ह्यातील आजूबाजूच्या शहरातील विद्यार्थी तसेच सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांना सदर प्रकल्पाचा फायदा होणार आहे आणि त्याद्वारे आधुनिक प्रशिक्षण मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. टप्प्याटप्प्याने आपल्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यात आणि जे जिल्हे मोठे, उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यासारखे, तिथं कदाचित पुण्याबरोबर पिंपरी चिंचवडला एखादं innovation incubation centre, C triple I T असं आम्ही त्या बाबतीमध्ये सुरू करतोय.
महिला बुद्धिबळ विश्वविजेती दिव्या देशमुख हिचा महाराष्ट्र सरकारनं तीन कोटी रुपयांचा धनादेश देऊन सत्कार केला. फिडे या महिला विश्वचषकाची विजेती महाराष्ट्राची पहिली महिला ग्रँडमास्टर दिव्या देशमुखचा भव्य नागरी सन्मान सोहळा नागपूरमध्ये पार पडला.
दिव्या देशमुख हिनं भारताची मान उंचावली आहे, भारताचा सन्मान वाढवलेला आहे. म्हणून एक भारतीय म्हणून मला तुझा खूप मोठा अभिमान आहे.
मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी इतका सपोर्ट केला आहे. इवन लास्ट इयर मी ऑलिम्पियाड जिंकली होती तेव्हा they gave me a cash award which helped me immensely in chess. आणि जस्ट थोडे महिने पहिले देवेंद्र सर आणि परिणय सर, अभिजित सरनी माझ्यासाठी एक टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आणि ते त्याच्यामुळे मला इतकं हेल्प झाली आहे. So I am eternally grateful to Maharashtra and Maharashtrian government, Maharashtrian people.
यासह महाराष्ट्र नेक्स्टमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.